नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट येथे भारतीय बौद्ध महासभेकडून रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी. भारतीय बौद्ध महासभेकडून रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे पंच्याण्णववी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. राजमाता जिजाऊ मंगल कार्यालय, बॅगेहळ्ळी रोड, अक्कलकोट येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमास भारतीय बौद्ध महासभेचे सोलापूर जिल्हाध्यक्ष मेजर कमलाकर कांबळे, जिल्हा प्रवक्ते ज्येष्ठ नेते दिलीप कदम, तालुका प्रवक्ते राजकुमार बनसोडे, तालुका कोषाध्यक्ष श्रीशैल शिवशरण, जिल्हा संघटक सिद्धाराम घटकांबळे, तालुका अध्यक्ष दत्ता कांबळे, शंभूदेव सूर्यवंशी, मुख्याध्यापिका सिद्धावा शिवशरण, भीमाशंकर घटकांबळे, आकाश गायकवाड, तालुका संस्कार प्रमुख दिलीप शिवशरण, अनिल बनसोडे, कृष्णा धोडमणी, आर पी I जिल्हा उपाध्यक्ष सैदप्पा झळकी, चंद्रकांत शिंगे, मलकाण्णा सोनकांबळे, अंदेवाडी सरपंच धोडमणी, दुधनी आर पी I नेते मेहंदीमिया जिडगे, शिवशंकर गुंजले आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी ज्येष्ठ नेते दिलीप कदम, सेवानिवृत्त मुख्याध्यापक राजकुमार बनसोडे, मेहंदीमिया जिडगे, सैदप्पा झळकी, मुख्याध्यापिका सिद्धावा शिवशरण यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी आभार दत्ता कांबळे यांनी मानले.